वाहिनीचं काम अत्यंत वेगानं सुरू आहे. आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज तर दिली, पण आम्हाला शेतकऱ्यांना 12 महिने दिवसाची वीज द्यायची आहे, त्याकरता ही कृषी वाहिनीचं काम आम्ही करतोय. आणि मी तुम्हाला सांगतो, डिसेंबर 2026 पर्यंत शेतीला लागणारी 16,000 मेगावॅट वीज ही सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून येईल आणि आमच्या शेतकऱ्याला त्यानंतर 12ही महिने दिवसा 12 तास मोफत वीज मिळेल. शेतकऱ्याला रात्री शेतात जाण्याची आवश्यकता पडणार नाही. बंधू भगिनींनो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेती क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक वाढवतो आहे. आमचा प्रयत्न आहे येत्या काळामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा, एआयचा वापर करायचा आणि त्यातनं शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवायची, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करायचा, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विविध प्रकारचे कीड प्रतिबंधक जे काही उपाय करावे लागतात त्याचा खर्च हा कमीत कमी करायचा. अशा प्रकारची एक आधुनिक शेती देखील या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचं काम आज आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललं आहे.